माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सगळ्यात जास्त जसं एखाद्याचे 100 अपराध भरतात, आमच्या भगवान श्रीकृष्णाने सांगितले शिशुपालाचे 100 अपराध भरले त्याला मारलं, तसं या जरांगेचे 100 अपराध भरलेत. आणि 100वा अपराध कोणचा आहे? तर ह्या जरांगेनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा अपमान केला. मी लय लहान माणूस आहे, माझा किती आम्हाला हाकलून द्या, मला माझ्या अपमान, आम्हाला मान अपमान गोवे अवघे गुंडोनी ठेवावे. तुकोबारायने आम्हाला मान आणि अपमानाचे काय नाही, मी तर फार क्षुल्लक माणूस आहे. पण हा मी याला सांगितलं, अहो मी देऊन आलो, तुका म्हणे माझं धाडीले निरोपा, तू पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला म्हणलं ते मला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं. ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे 100 अपराध भरले, मी आता मला झोपच नाही लागली.
जगद्गुरु तुकाराम महाराजांच्याबद्दल माझ्या तोंडातून शब्द गेले असतील, पण ते का गेले असतील, तू मला शिकू नको, संत हे तू मला शिकू नको, हे असे वाक्य गेले असतील त्याच्या नाराजीपोटी. आणि माझी चिडचिड असतीच त्यावेळेस, कारण उपोषण करताय करून बघा म्हणा, मग कळन तुम्हाला 7-8-9 दिवस उपाशी राहिलो काय होतंय. त्याच्यातून गेले असते तर आपली सपशेल माघारे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन आपण सरळ तुकाराम महाराजांची माफी मागतोय, कारण आपण.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.